maratha aarakshan. आरक्षणासाठी मराठ्यांनी वारंवार असं सांगितलं आहे की त्यांच्या समाजातील फक्त एक छोटासा वर्ग श्रीमंत आणि राजकीयदृष्ट्या शक्तिशाली आहे आणि मोठी लोकसंख्या सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे. बऱ्याचशा नेत्यांनीही असा उच्चार केला आहे की फक्त 10% मराठा श्रीमंत आहेत तर बाकीचे गरीब आहेत. पण हे 100% खरं आहे का आणि मराठा समाजाला खरंच आरक्षणाची गरज आहे का? आरक्षण हे कसं दिलं जातं आणि आरक्षण हे जातीनुसारच का दिलं गेलं? पूर्ण डिटेल ॲनालिसिस आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आरक्षण या शब्दाविषयीचे सर्व प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आज मिळणार आहे. चला सुरुवात करूया सुरुवातीपासून. आरक्षण हे भारत स्वतंत्रपूर्व काळापासून चालू आहे. जातीवर आधारित आरक्षणाची कल्पना सर्वप्रथम 1882 मध्ये विल्यम हंटर आणि ज्योतिराव फुले यांनी मांडली होती आणि याची सुरुवात केली होती छत्रपती शाहू महाराजांनी. शाहू महाराजांनी 1902 मध्ये ब्राह्मणेतर आणि मागास जातीसाठी शिक्षणात आरक्षण लागू केले. हे भारतातील सर्वात पहिले सुरू झालेले आरक्षण होते, त्यामुळे शाहू महाराजांना आरक्षणाचे जनकही म्हटले जाते. 1947मध्ये भारत स्वतंत्र झाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशातील सामाजिक आणि आर्थिक असमानता दूर करण्यासाठी SC आणि STसाठी जातीनुसार आरक्षण लागू केले. आणि इथेच बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडतो की जातीनुसार आरक्षण का सुरू केले, आर्थिक निकषावर का सुरू केले नाही? तर मी तुम्हाला हे एका एक्झाम्पलने समजून सांगतो. त्या पहिले आपण बघू की जाती व्यवस्था नेमकी निर्माण कशी झाली आणि केव्हापासून झाली. जाती व्यवस्थेचा सर्वात जुना उल्लेख आढळतो ऋग्वेदात. ऋग्वेदात सांगितल्याप्रमाणे ब्रह्माच्या शरीरापासून ही वर्णव्यवस्था निर्माण झाली आहे आणि त्यानुसार त्यांचे काम असायचे. त्यांच्या डोक्यापासून निर्माण झाले ब्राह्मण, ते बुद्धिमान आहेत आणि शिक्षा हे त्यांचं काम असायचं. त्यांच्या हातापासून बनले क्षत्रिय, जे ताकदवर आहेत आणि त्यांचं काम हे सुरक्षा करणं असायचं. त्यांच्या मांडीपासून बनले वैश्य, ज्यांचं काम हे व्यापार करणं असायचं. आणि त्यांच्या पायापासून बनले शूद्र, जे समाजातील छोटे मोठे काम करायचे. आणि या सगळ्यात आपल्याला एक जाती व्यवस्था दिसत नाही, ती म्हणजे दलित. त्यामुळे दलितांना अवर्ण असंही म्हटले गेले आणि त्यांचं काम हे साफसफाई करणं हे होतं. एक थिअरी अशी पण आहे की जात ही आपल्या कामानुसार तेव्हा पडली जायची आणि तेव्हा कोणी अभ्यास करून आणि शिक्षण घेऊन ब्राह्मण होऊ शकत होतं. पण नंतरच्या काळात ही जाती व्यवस्था अधिकच गुंतागुंतीची होत गेली आणि याचा परिणाम असा झाला की उच्च जातीच्या लोकांनी दलितावर खूप अन्याय केले. ज्या रस्त्यांनी उच्च जातीचे लोक जातात त्यावरून दलितांना जाता येत नव्हते. त्यांना चालताना गळ्यात मडकी घालून चालावे लागायचे, जेणेकरून त्यांनी रस्त्यावर थुंकू नये. या लेवलची त्यावेळेस त्यांच्यावर परिस्थिती होती. इतकंच नाही तर त्यांना पाणीही विहिरीतून पिऊ नाही द्यायचे. त्यामुळे शिक्षण तर त्यावेळेस त्यांच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. त्यामुळे सामाजिक विषमता दूर करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी जाती आधारित आरक्षण लागू केले. आता बऱ्याच लोकांना वाटत असेल की आता कुठे त्यांच्यावर अन्याय होतो आणि आता त्यांना आरक्षणाची काही गरज नाही, तर त्या लोकांना ग्राउंड रियालिटी माहीत नाही. सिटीमध्ये हा प्रकार जरी कमी असला तरी गावखेड्यामध्ये अजून SC STच्या लोकांवर डिस्क्रिमिनेशन होते. आताच आपल्या इकडचं ताजं उदाहरण आहे, एका दलित नवरदेवाला फक्त तो घोड्यावर बसला म्हणून त्याला मारहाण करण्यात आली. त्यामुळे डिस्क्रिमिनेशन हे अजूनही आपल्या समाजात चालूच आहे आणि ही रियालिटी आहे.
यामुळेच आरक्षण हे सोशल बॅकवर्ड म्हणजे सामाजिकदृष्ट्या मागास लोकांसाठी देण्यात आलं होतं. यात आर्थिक निकषाचा काही संबंध नव्हता. आता तुम्हाला तुमच्या या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल की आरक्षण हे जातीवर का दिलं गेलं. त्यामुळे आता आपण मराठा समाजाची सोशल, पॉलिटिकल आणि एज्युकेशनल स्टेटस बघू. मग आपल्या लक्षात येईल की मराठा समाजाला खरंच आरक्षणाची गरज आहे की नाही. यासाठी आपण ISDS 2011-12चा डेटा वापरणार आहोत. महाराष्ट्राच्या लोकसंख्येचा जवळपास 30% हा मराठा समाज आहे. इतर कोणत्याही पोटजाती किंवा समुदायाप्रमाणे मराठाही विभागला गेला आहे. त्यामुळे आपण मराठ्यांची परिस्थिती समजून घेण्यासाठी 5 वर्ग करू. सर्वात वरचा वर्ग म्हणजे गादीवरचा मराठा, ज्यांच्याकडे साखर कारखाने, मोठ्या प्रमाणात शेतजमिनी, महाविद्यालय, शैक्षणिक संस्था आणि मोठ्या सहकारी संस्था आहेत. गादीवरचा मराठा महाराष्ट्राच्या राजकारणावर नियंत्रण ठेवतो. त्यांच्या खालोखाल येतो वाड्यावरचा मराठा म्हणून ओळखला जाणारा वर्ग. वाड्यावरच्या वर्गाकडे जमीन, LPG gas agency, खाजगी अनुदानित किंवा विना अनुदानित शाळा, पेट्रोल पंप आणि लहान मोठ्या सहकारी संस्था आहेत. ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांवर वाड्यावरच्या मराठ्यांचे वर्चस्व आहे, म्हणजेच ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेवरती. तिसरा गट म्हणजे शहरी मिडल क्लास मराठा, जे मोठ्या प्रमाणावर नोकरी, महानगरपालिका, सार्वजनिक वाहतूक महामंडळे, खाजगी रुग्णालये, सरकारी रुग्णालये किंवा इतर सार्वजनिक सेवामध्ये काम करतात. या मराठ्यांना कमी शिक्षण असूनही काही प्रमाणात चांगल्या प्रकारचा रोजगार उपलब्ध आहे. चौथा गट म्हणजे वाडीवरचा मराठा. वाडीवरचा मराठा वर्ग शेती व बिगर शेती मजूर म्हणून काम करतो, ज्यात मोठ्या प्रमाणात अल्प व अल्पभूधारक शेतकरी आहेत. त्यांच्या कुटुंबातील एका सदस्याच्या उत्पन्नावर वाडीवरचा वर्ग अवलंबून आहे, म्हणजेच हा ग्रामीण गरीब मराठा वर्ग आहे. शेवटी शहरी गरीब मराठा हा पाचवा गट आहे, म्हणजे जे मराठी शहरात राहतात. मराठ्यांच्या या वर्गाकडे सुरक्षित आणि चांगल्या प्रकारचा रोजगार उपलब्ध नाही आणि शेतीही त्यांच्याकडे अजिबात नाही. यावरून आपल्या लक्षात येईल की जे लोक सांगतात की फक्त 10% मराठा समाज श्रीमंत आहे, हे चुकीचे आहे. मराठ्यांचे 2 वर्ग चांगले श्रीमंत आहेत आणि त्यांना आरक्षणाची गरज नाही, परंतु खालचे जे 3 वर्ग आहेत त्यांची परिस्थिती थोडी कमजोर आहे, पण त्यांना आरक्षण आपण देऊ शकतो का हे आपल्या एवढ्या डाटावरून समजत नाही. त्यामुळे आपण मराठा समाजाची सामाजिक, आर्थिक आणि राजकीय परिस्थिती बघू, म्हणजे तुमच्या चांगल्या प्रकारे लक्षात येईल की मराठा समाज मागास आहे का आणि त्यांना खरंच आरक्षणाची गरज आहे का. महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यापासून मुंबई ही राजधानी असल्याने तेथील राजकारणावर मराठ्यांचे वर्चस्व आहे. एकूण 17 मुख्यमंत्र्यांपैकी 12 मुख्यमंत्री हे मराठा समाजाचे झालेले आहेत. 1967 ते 2004 पर्यंत महाराष्ट्रात मराठा जातीच्या आमदारांनी एकूण जागांपैकी 40% जागा जिंकल्या आहेत. राजकारणातील मराठ्यांचे वर्चस्व विविध संस्थांवरील त्यांच्या नियंत्रणातूनही दिसून येते. उदाहरणार्थ जवळपास 50 ते 60% अधिक गावांमध्ये मराठा सरपंच आहेत. महाराष्ट्र राज्यातील 54% शैक्षणिक संस्थांचे व्यवस्थापन आणि नियंत्रण मराठी करतात. महाराष्ट्रातील विद्यापीठामधील व्यवस्थापनात 60% लोक मराठा आहेत. एकूण 105 कारखान्यापैकी 86 साखर कारखान्यावर मराठ्यांचे नियंत्रण आहे.
या माहितीवरून असे दिसून येते की महाराष्ट्राच्या राजकीय अर्थव्यवस्थेवर मराठ्यांचे वर्चस्व कायम आहे. यामुळेच कोर्टात मराठा समाजास मागास दाखवणे अवघड जाते आणि यामुळेच मागचे 2 वेळेचे आरक्षण कोर्टात टिकू शकले नाही. पण हे मी तुम्हाला जे 2 वर्ग सांगितले, गादीवरचा मराठा आणि वाड्यावरचा मराठा, त्यांच्याकडे जाईल. त्यामुळे आता आपण सगळ्या वर्गाचे उत्पन्न, शैक्षणिक परिस्थिती बघू, मग आपल्या सगळ्या समाजाची एकूण परिस्थिती लक्षात येईल. उत्पन्नाच्या स्थितीची तुलना 5 चार्ट वापरून केली जाते, ज्यामध्ये पहिला गट सर्वात कमी उत्पन्न असलेल्या 20% लोकसंख्येचा आहे आणि सर्वात शेवटचा गट सर्वाधिक उत्पन्न असलेल्या 20% लोकसंख्येचा आहे. या डाटानुसार सुमारे 67% ब्राह्मण, 53% OBC आणि सुमारे 50% मराठा श्रीमंत आणि श्रीमंत उत्पन्न गटात आहेत. उर्वरित गट जसे की OBC 32%, अनुसूचित जाती 31%, अनुसूचित जमाती 16% आणि मुस्लिम 35% श्रीमंत गटात आहेत. या उलट मराठ्यामध्ये गरीब आणि सर्वात गरीब उत्पन्न गटामध्ये त्यांचा वाटा 30% आहे, जे खालच्या 3 वर्गाची परिस्थिती आहे. या चार्टवरून आपल्या लक्षात येईल की ब्राह्मण आणि इतर मोठ्या जातीपेक्षा मराठ्यांचे उत्पन्न कमी आहे, पण बाकी कॅटेगरीपेक्षा त्यांची परिस्थिती चांगली आहे. आता आपण शैक्षणिक परिस्थिती बघू. शैक्षणिक परिस्थितीच्या बाबतीत 22.88% मराठा पदवीधर आहेत आणि फक्त 4.81% लोकांनी पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केले आहे. इथेही ब्राह्मण आणि OBCच्या तुलनेत मराठे थोडे मागे आहेत, परंतु OBC, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि मुस्लिमांच्या तुलनेत मराठ्यांचे शैक्षणिक प्राप्तीमध्ये चांगले स्थान आहे. व्यवसाय. या माहितीवरून असे दिसून येते की मराठ्यांचे शेती व्यवसायावर प्रभुत्व आहे. मराठ्यापैकी 72.59% लोक शेतीत गुंतलेले आहेत. मराठ्यांच्या खालोखाल सुमारे 57.85% OBC आणि 46.56% अनुसूचित जमातींनी शेती हा त्यांचा व्यवसाय असलेले दाखवले आहे. ही सगळी मराठा समाजाची सोशल, पॉलिटिकल आणि व्यावसायिक माहिती आहे. एकूणच सगळी माहिती वापरून आपल्या लक्षात येईल की मराठा समाजाचा एक मोठा गट चांगला प्रगत आहे आणि त्यांना आरक्षणाची तेवढी गरज दिसत नाही. पण खालचे जे 3 वर्ग आहेत, विशेषतः 2 वर्ग, त्यांना आरक्षणाची खरंच गरज आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला सांगा आणि याविषयी कोणताही प्रश्न तुम्हाला असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला तर हे बिलकुल फ्री आहे, पण माझ्यासाठी हे एक मोटिवेशन आहे. कारण असे व्हिडिओ बनायला खूप जास्त मेहनत आणि टाईम लागतो. तुम्ही मागचा व्हिडिओ बघू शकता, ज्यात आपण मराठी इंडस्ट्री का फ्लॉप होती हे बघितलं होतं आणि या व्हिडिओनंतर जवळपास 15 दिवस लागले मला हा व्हिडिओ बनवायला. त्यामुळे तुमचा सपोर्ट दाखवा.